बनवतोय आपण रव्याचे लाडू आणि बिनपाकाचे लाडू आहे आपले. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दुधामध्ये भिजून आपल्याला रवा ठेवायचा आहे आणि मग त्याचे लाडू बांधायचे आपल्याला. खूप छान तयार होता, खूप टेस्टी आहे आणि तोंडात तोंडात टाकण्याला लगेच विरघळणारे लाडू आहे. आणि चला तर आपण रेसिपी बघूया आता, तुम्हाला नक्की आवडेल बघा. चला आपण आता रव्याचे लाडू करतो आहोत. त्यासाठी बघा एक कप रवा घेतलेला आहे आणि त्याच याच्यात दूध घेतलेलं आहे तेवढंच आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स आहे आणि विलायची पावडर आहे आपली. आणि आपल्याला गूळ घ्यायचा आहे किसून आणि तो पण एक वाटी घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा गोड वाटेल तेवढं टाकायचं, कमी गोड वाटेल तर कमी टाकायचा गूळ. आणि गूळ आता मी हा किसून घेते. आपण चाकूनी पण कापू शकतो. घेतलेलं आहे बघा एक वाटी रवा आणि एक वाटी दूध. आता हे आपल्याला दहा पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे आणि ते मस्त आता बारीकच रवा घेतलेला आहे आपण आणि ते चांगलं दुधामध्ये आपल्याला मुरू द्यायचं आहे बघा रवा. आणि ही घेतलेले मी ड्रायफ्रूट्स घेतलेले, बदाम आणि काजू घेतलेले, बदाम आणि पिस्ता घेतलेले, विलायची पावडर घेतलेली आहे आणि तूप घ्यायचे आपल्याला अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि मस्त बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. जास्त जाड नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला रव्यामध्ये टाकताना पटकन तो विरघळला पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण बारीक करून घेतलेला आहे गूळ मस्त किसणीने, नाही तर मग चाकूनी कापून घेतला आहे. नंतर सुरुवातीला किसणीने किसला मी, नंतर चाकूनी कापून घेतलेला आहे. आणि मस्त लाडू तयार करायचे आपल्याला तोंडात विरघळणारे आणि खूप छान लाडू तयार होतात मस्त. आता दिवाळी पण आलेली जवळच.
आता गॅसवर कढई ठेवलेली आणि तूप टाकायचं आपल्याला, जास्त गरम नाही होऊ द्यायचं. आणि आता आपल्याला रवा आणि दुधाचं मिश्रण टाकायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेले आपलं आणि ते टाकायचं आहे. जास्त तूप गरम झाल्यानंतर मग र रव्याला पापडी येईल, मग त्याचे लाडू जास्त चांगले होणार नाही आपले, म्हणून जास्त गरम नाही होऊ द्यायचं. लगेच आपल्याला रवा टाकायचा आहे. आता रवा टाकून झालेला आहे आपला आणि आता आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि हलवत राहायचे पळीने.
एकदम मऊसूत लाडू होतात. आपण पाकातले तर नेहमीच खातो लाडू, पण अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप आवडते तुम्हाला. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे घरातली साय असते ना दुधाची, ती टाकायची. त्याच्यामुळे लाडू एकदम मस्त बन तयार होतात आणि टेस्ट तर खूपच छान लागते. ताजी घेतलेली मी दुधावरची साय ती टाकलेली आणि दुधामध्ये आपण दूध घेताना त्याच्यामध्ये पण टाकू शकतो, पण मी अशी वरून टाकलेली आहे आणि एकदम खव्यासारखी टेस्ट येते त्याला. आणि आता ती टाकून झालेली आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा रवा भाजताना आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो, कारण कमी गॅसवर असतो ना आपलं, मोठा केल्यानंतर जळायची भीती असते आणि कमी गॅसवरच आपल्याला हे लाडू करायचे. सगळं रव्याचं भाजून घ्यायचं आहे मस्त. सारखं हलवत राहायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता सगळी मलाई बघा सगळी मिक्स झालेली आहे त्याच्यामध्ये आणि छान रवा बघा किती मस्त फुललेला आहे, कारण आपण दुधामध्ये भिजत टाकलेला होता. आता रवा एकदम मस्त आपल्याला भाजून झालेला आहे आणि आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि गूळ. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि नंतर बंद ठेवायचा आहे. सगळं मिक्स करून बंद गॅस करून टाकायचा आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि मग नंतर मस्त लाडू बांधायचे.
आपण याच्यामध्ये सुरुवातीला ड्रायफ्रूट्स आणि विलायची टाकलेली, त्याचा व्हिडिओ नाही आलेला आहे. आणि नंतर मग आपण गूळ टाकलेला आहे. आता बघा गूळ सगळा मिक्स झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता मिश्रण आपल्याला एकदम गार पण नाही होऊ द्यायचं, थोडंसं गरम राहू द्यायचं आहे आणि लाडू बांधायचे आपल्याला. आता एका ताटात काढून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, मीडियम साईजचे बांधायचे आपल्याला. अशा प्रकारे बघा आता सगळे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली लाडवाची ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. असे वाटणार नाही आपण हे रव्याचे लाडू आहे, असं वाटेल बेसनाचेच लाडू वाटत आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. खाल्ल्यानंतर कळेल तुम्हाला खूप छान लागतात आणि तुम्ही नक्की करून बघा. जास्त वेळ लागत नाही लाडू बनवायला, पटकन तयार होतात. आता आपले लाडू तयार झालेले सगळे, एकदम मस्त लाडू तयार झाले रव्याचे आपले आणि बिनपाकाचे.